सार्वजनिक शांततेचा भंग करत रात्री 12 वाजेच्या सुमारास Bhadgaon शहरातील चाळीसगाव रोडवरील एका हॉटेलच्या समोर एकमेकांमध्ये मारामारी करत असताना सार्वजनिक शांततेचा भंग केला म्हणून चार जणांविरोधात Bhadgaon पोलीस स्टेशनला पोलिसाच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. चारही आरोपी घटनास्थळावरून पसार झाले असून पोलीस त्यांच्या मागावर असल्याची माहिती आज दिनांक 4 जून 2025 रोजी दुपारी 3 वाजता हाती आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी पोलीस हेड कॉन्स्टेबल निलेश ब्राह्मणकर यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की दिनांक 30 मे रोजी रात्री 12 वाजेच्या सुमारास Bhadgaon शहरातील चाळीसगाव रस्त्यावरील हॉटेल सत्कार समोर सागर, संजय, हेमंत व सागर हे चारही जण सार्वजनिक जागी एकमेकांसोबत मारामारी करून सार्वजनिक शांतता बिघडवताना मिळून आले म्हणून वरील चारींच्या विरोधात Bhadgaon पोलीस स्टेशनला दिनांक 2 जून रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असून या गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Pradeep Chaudhari हे करीत आहेत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.